Karanja Manora विधानसभा यामध्ये स्थानिक आमदार हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांची जनतेची पसंती. वाशिम जिल्ह्यातील कारंजात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगणार असून कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात पार्सल उमेदवारांचा सुळसुळाट झाल्याचे निदर्शनास येत आहे. कारंजा मतदारसंघात महाविकास आघाडी व महायुतीचे संभाव्य उमेदवार कोण असतील असा संभ्रम सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट मुस्लिम चेहरा देणार असल्याचे विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून समोर येत आहे. कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात 2014 व 2019 मध्ये मतदारांचे भक्कम पाठबळ प्राप्त असलेला आगामी काळात राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघातील निवडणुका घोषित होण्याची शक्यता असून सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केलेली आहे. दरम्यान कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास आपण सज्ज असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांनी दिली आहे. कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात इच्छुकांनी मतदारांच्या भेटींचा धक कार्यक्रम सुरू केलेला. स्थानिक उमेदवार म्हणून पुंजानी यांना जनतेची पसंती. समाजकारण करताना राजकारणामध्ये प्रवेश करणारे हाजी युसुफ पुंजानी हे जनतेच्या कामासाठी नेहमीच तत्पर असतात. त्यांच्या कार्यालयामध्ये नेहमीच कार्यकर्त्यांची गर्दी दिसायला मिळते. साधारण व्यक्तींचा जरी फोन गेला तर त्याला रिस्पॉन्स देण्याचा काम हाजी युसुफ पुंजानी करत असे चित्र सध्या कारंजा शहरात पाहायला मिळत आहे. Karanja Asmita news.